नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी अमोल जाधव पुन्हा स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुम्हाला रिक्षा शिकण्यापासून ते खरेदी करण्यापर्यंतची पूर्ण प्रोसेस स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. किती खर्च येतो, कोणती डॉक्युमेंट लागतात, परमिट, बॅच आणि लोन सर्व एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्याला रिक्षा चालवायला येणं खूप गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिलं आपल्याला रिक्षा चालवायला शिकणे आणि लायसन्स काढणे ही पहिली स्टेप आपली राहणार आहे. सगळ्यात रिक्षा चालवायला शिकणे सर्वात पहिलं पाऊल आहे. त्यानंतर रिक्षा शिकल्यानंतर तुम्हाला लर्निंग लायसन्ससाठी अप्लाय करावं लागेल. आर टी ओ ऑफिसमध्ये जाऊन किंवा ऑनलाईन तुम्ही लर्निंग लायसन्ससाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर तुमची आर टी ओ ऑफिसमध्ये एक ऑनलाईन टेस्ट द्यावी लागते. ती टेस्ट पास झाल्यानंतर तुम्हाला लर्निंग लायसन्स मिळतं. एक महिन्यानंतर तुम्हाला ड्रायव्हिंग टेस्ट द्यावी लागते आणि ही ड्रायव्हिंग टेस्ट पास झाल्यानंतर तुम्हाला चाळीस ते पंचेचाळीस दिवसात कायमस्वरूपी लायसन्स घरी पोस्टाने येतं. यासाठी साधारणतः खर्च चार ते पाच हजार रुपयेपर्यंत जाऊ शकतो आणि यासाठी वेळ जो आहे तो एक ते दीड महिना लागू शकतो. त्यानंतर आपली येते पुढची स्टेप, स्टेप नंबर टू, रिक्षासाठी लागणारी महत्त्वाची डॉक्युमेंट्स. तर सर्व डॉक्युमेंट्स काय काय आहेत हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर तुम्ही पाहू शकताय, सगळ्यात पहिलं डॉक्युमेंट म्हणजे आपल्याला आधार कार्ड लागणार आहे. त्यानंतर पॅन कार्ड, एक ड्रायव्हिंग लायसन्स, पासपोर्ट साईज आकाराचा फोटो, रेशन कार्ड किंवा ॲड्रेस प्रूफ, बँक पासबुक किंवा कॅन्सल चेक लोनसाठी हे लागणार आहे. तर त्यानंतर आपल्याला पुढची स्टेप येते ती म्हणजे बॅच काढणे. आता बॅचसाठी आपल्याला कोणकोणती डॉक्युमेंट लागतात हे देखील आपण पाहूया. लायसन्स आल्यानंतर तुम्हाला बॅच बॅचसाठी ऑनलाईन अर्ज करावा लागतो. तर बॅचसाठी लागणारे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स, त्यामध्ये तुम्हाला Aadhaar card, PAN card, driving licence, domicile certificate आणि पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट म्हणजेच पोलीस व्हेरिफिकेशन हे लागणार आहे. पासपोर्ट साईज आकाराचा फोटो तुम्हाला लागणार आहे. डोमासाईलसाठी तुम्हाला सातशे ते आठशे रुपये खर्च येईल. पोलीस व्हेरी पोलीस व्हेरिफिकेशनसाठी पाच ते पाचशे ते सहाशे रुपये खर्च येईल. सर्वसाधारण खर्च जर बघायला गेलं तर पाच हजार रुपयेपर्यंत तुमचा हा खर्च जाऊ शकतो. आणि यासाठी वेळ जो आहे तो दहा ते पंधरा दिवसात तुमचा बॅच जो आहे तो तयार होतो आणि येलो कार्ड मिळतं. त्यानंतर बॅच नंबर लायसनवरती प्रिंट होऊन घरी पोस्टाने येतं. आता त्यानंतर आपल्याला काढावं लागतं परमिट. तर परमिट काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, बॅच आल्यावर आपली पुढची स्टेप असते ती म्हणजे परमिटसाठी अर्ज. परमिटसाठी लागणारी डॉक्युमेंट काय काय आहेत हे देखील आपण पाहूया. तर पहा, Aadhaar card, PAN card, batch म्हणजे जे येलो कार्ड मिळालेलं आहे ते, त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन बॅच नंबरसह, त्यानंतर रेशन कार्ड किंवा ॲड्रेस प्रूफ, पासपोर्ट साईज आकाराचा फोटो, ॲफिडेविट, यासाठी तुम्हाला चारशे ते पाचशे रुपये खर्च येईल ॲफिडेविटला. सर्वसाधारण सर्व खर्च जर बघायला गेला तर अंदाजे दहा हजार रुपयेपर्यंत हा खर्च तुमचा जाईल आणि यासाठी वेळ जो आहे तो दहा ते पंधरा दिवसमध्ये तुम्हाला परमिट मिळून जाईल. एकूण licence plus batch plus permit खर्च वीस ते एकवीस हजार रुपयापर्यंत तुमचा टोटली जाऊ शकतो आणि एकूण वेळ दोन ते तीन महिने जाऊ शकतो. त्यानंतर सर्व डॉक्युमेंट क्लिअर असल्यानंतर, सर्व डॉक्युमेंट आपल्याला मिळाल्यानंतर रिक्षा खरेदी करायला आपण जाऊ शकता. सर्व डॉक्युमेंट्स पूर्ण झाल्यावर जवळच्या शोरूममध्ये जाऊन गाडी बुक करू शकता. जर तुम्ही कॅशने गाडी घेतली तर अंदाजे दोन लाख ऐंशी हजारपर्यंत तुम्हाला रिक्षा ही भेटून जाईल आणि जर तुम्ही लोनवरती घेतली तर चार ते साडेचार लाखापर्यंत तुम्हाला ही रिक्षा पडू शकते. हे तुमच्या डाऊन पेमेंटवरती अवलंबून असते. मी तुम्हाला बजाज कंपनीची रिक्षा सुचवेल जी चांगली आणि टिकाऊ आहे. आता गाडी घेतल्यानंतर तुम्हाला गाडीला हुड अस्तर बसवणे हे बसवून घ्यावं लागतं. तर गाडी मिळाल्यावर तिला हुड अस्तर सीट कवर बसवावे लागतात. शोरूममधून जर तुम्ही हे काम केले तर तुम्हाला चार ते पाच हजार, पाच ते सहा हजारपर्यंत हा खर्च जाऊ शकतो आणि तेच काम तुम्ही बाहेरून केल्यास ते चार ते पाच हजार रुपयामध्ये होऊ शकतं. थोडं स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीमध्ये बाहेर काम केलं जातं. तर मित्रांनो, तुम्हाला ए टू झेड माहिती समजली असेल रिक्षा शिकण्यापासून ते परमिट मिळेपर्यंत आणि गाडी रेडी होईपर्यंत. एकूण खर्च जर बघितला आपण तर डॉक्युमेंट्सला वीस ते एकवीस हजार रुपयेपर्यंतचा खर्च जो आहे तो डॉक्युमेंटसाठी लागत आहे. आणि गाडीचा खर्च जर बघितला तर गाडीचा खर्च दोन लाख ऐंशी हजार कॅशमध्ये तुम्हाला पडेल आणि चार ते साडेचार लाख लोनवरती पडेल. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दहा हजार पाचशे रुपयाचा एक डी डी देखील भरावा लागतो, तो देखील तुम्हाला भरावा लागतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढचे व्हिडिओ लगेच पाहायला मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.